दिवाळी अंकाने सुद्धा सामाजिक राजकीय भूमिका घ्याव्यात या विचारातून घडलेला अक्षरलिपीचा 7वा दिवाळी अंक प्रकाशित झाला आहे. आशिया खंडातील सर्वात मोठी वेश्यावस्ती, मुस्लिम पुरुषांच्या लिंचिंगनंतर मागे उरलेल्या स्त्रियांचं मानसिक आरोग्य आणि सातपुड्यातल्या आदिवासी भागातला नवा शिक्षण प्रयोग हे शर्मिष्ठा भोसले, हिना कौसर खान आणि रेणुका कल्पना यांचे रिपोर्ताज अस्वस्थ आणि आश्वस्त करणारे विषय मांडतात. या अंकात आहे I am David या आगामी अनुवादित कादंबरीचा भाग, दोहांच्या काळ्या निळ्या कहाण्या, अक्षय मोहिते या नव्या लेखकाच्या आगामी कादंबरीतला तुकडा आणि वसीम बारी मणेर, ऐश्वर्या रेवडकर, योजना यादव यांच्या प्रयोगशील कथा. सिनेमापासून मुंबईतल्या रिक्षावाल्यांपर्यंत, काश्मीर सफरीपासून बंजारा समाज ते मराठवाडी मोनोलॉग्सपर्यंतचे वेधक विषय मांडणारा ललित लेखन, व्यक्तिचित्र आणि भवतालाची हाक ऐकणाऱ्या कवितांचं दालन अशा लेखनानं समृद्ध असलेला नवा दमसास घेऊन आलेला दिवाळी अंक अक्षरलिपी.